शेती व्यवसाय करताना अनेक संकटाचा सामना करावा लागतो. यामध्ये वीज पडणे, सर्पदंश, विचू चावणे, विजेचा शॉक बसणे इत्यादी संकटामुळे शेतकऱ्यांना कधीकधी दगाफटका होऊ शकतो. या बाबीचा विचार करून शासन गोपीनाथ मुंढे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना राबवित आलेली आहे. शेतकऱ्यांचा रस्ता अपघात झाला तरी या योजनेअंतर्गत अनुदान दिले जाते. शेतकऱ्याचा अपघात झाला तर त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांवर उपासमारीची वेळ येऊ शकते. अशा वेळी या योजनेचा लाभ घेतला तर शासनाकडून आर्थिक सहाय्य मिळते. गोपीनाथ मुंढे शेतकरी विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या घरातील वहिती खातेदार म्हणून नोंद नसलेल्या इतर दोन सदस्यांना या योजनेचा लाभ देखील दिला जातो. यामध्ये शेतकऱ्याचे आई, वडील, शेतकऱ्याची पत्नी, शेतकरी स्त्री असेल तर तिचा पती, मुलगा व अविवाहित मुलगी यापैकी दोघांना या योजनेचा लाभ दिला जातो. शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू झाला तर 2 लाख रुपये अनुदान दिले जाते. अपघातामध्ये दोन डोळे किंवा दोन हात किंवा दोन पाय तसेच एक डोळा व एक हात किंवा एक पाय जर निकामी झाला तर 2 लाख रुपये अनुदान दिले जाते. अपघातामध्ये एक डोळा अथवा एक हात किंवा एक पाय निकामी झाला तर 1 लाख रुपये एवढे अनुदान मिळते. एकदा का या योजनेचा लाभ घेतला तर परत लाभ दिला जात नाही. लाभार्थीची जी पात्रता आहे ती अशी आहे. शेतकऱ्याचे वय 10 ते 75 वर्षे एवढे असणं आवश्यक आहे किंवा याच वर्षातील लाभार्थींना या योजनेचा लाभ दिला जातो. अपघातामध्ये शेतकऱ्याचा मृत्यू झाला तर अनुदानाचा लाभ पत्नी, मुलगा, अविवाहित मुलगी, आई, वडील किंवा सून यांना दिला जातो. आता ज्या कारणासाठी हे अनुदान दिले जाते ते असे आहे: रस्ता किंवा रेल्वे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू, जंतुनाशके हाताळताना विषबाधा होणे, विजेचा शॉक लागणे, वीज पडून मृत्यू, उंचावरून पडून झालेला अपघात, सर्पदंश किंवा विंचूदंश, जनावर चावून झालेला मृत्यू, बाळंतपणातील मृत्यू इत्यादी कारणांमुळे शेतकऱ्यांचा मृत्यू झाला तर त्यांना शासनाकडून अनुदान मिळते. गोपीनाथ मुंढे शेतकरी अपघात योजनेचा लाभ घेण्यासाठी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे विहित नमुन्यात अर्ज सादर करावा लागणार आहे. त्यासोबत एक प्रस्ताव असतो, तो प्रस्ताव देखील सदरील कार्यालयात सादर करावा लागतो. या प्रस्तावासोबत जी कागदपत्रे लागणार आहेत ती अशी आहेत: सातबारा उतारा, मृत्यूचा दाखला, शेतकऱ्याचे वारस असल्याचे प्रमाणपत्र, वारसाचे ओळखपत्र जसे की आधार card, PAN card, bank passbook, निवडणूक ओळखपत्र, अपघातग्रस्तांचा वयाचा दाखला, प्रथम माहिती अहवाल म्हणजे FIR किंवा घटनास्थळाचा पंचनामा, पोस्टमॉर्टम अहवाल इत्यादी कागदपत्रे प्रस्तावासोबत जोडावी लागणार आहेत. प्रस्तावाचा नमुना देखील आपण या ठिकाणी देणार आहोत. ही सर्व कागदपत्रे व प्रस्ताव शेतकरी किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीने अपघात झाल्यापासून 30 दिवसाच्या आत कृषी अधिकारी कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. गोपीनाथ मुंढे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान मिळवण्यासाठी अशा प्रकारचा प्रस्ताव तुम्हाला कृषी कार्यालयात सादर करावा लागणार आहे. हा प्रस्ताव तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून हा प्रस्ताव PDFमध्ये डाउनलोड करून घ्या. त्यानंतर याची प्रिंट काढून तुम्ही सदरील कृषी कार्यालयात हा प्रस्ताव दाखल करू शकता. धन्यवाद.